नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील savlyachi janusavli या मालिकेत असा भाग दाखवण्यात येणार आहे की जो पाहून प्रेक्षक या मालिकेवर प्रचंड भडकले आहेत. तशीच ही मालिका त्वरित बंद करण्यात यावी अशी मागणी प्रेक्षकांनी केली आहे. नुकताच या मालिकेचा आगामी भागाचा प्रोमो समोर आला आहे. सावनीने भैरवीला दिलेलं वचन मोडल्यामुळे भैरवी खूपच चिडलेली आहे. सावनी तिची माफी मागते, पण भैरवी खूप चिडलेली असते व ती चिडून म्हणते की मला दिलेलं वचन तू मोडलंस, आता तुला शिक्षा तर होणारच. ती सावलीला सारंगशी कधीच बोलायचं नाही अशी शिक्षा देते. त्यानंतर ती सावनीला हात पुढे करायला सांगते व सावलीला हातावर ती जळता निखारा ठेवते. मला दिलेलं वचन तू मोडलंस तर याचे परिणाम काय होतील असं भैरवी सावलीला म्हणते. तेव्हा सावलीचा हात जळत असतो, तिला भयंकर वेदना होत असतात आणि हाच प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड संताप व्यक्त करताना दिसत आहे. यावर प्रेक्षक कमेंट करताना म्हणत आहे की तुम्ही कधीची पातळी ओलांडत आहात, तुम्ही लोक एवढा क्रूरपणा कधीच कोणी सहन करत नाही, शुद्ध मूर्ख, किती फालतूगिरी, विकृतपणाचा कळस या मालिकेत दाखवता तुम्ही, विकृतपणाचा कळस आहे, बंद करा ही फालतूगिरी, सहन करणारा तेवढाच बावळट आणि मूर्ख. दिग्दर्शकांचं डोकं फिरलंय का हे दाखवण्यासाठी तुम्ही महासंगम ठेवला का, अशा प्रतिक्रिया मालिकेचे प्रेक्षक करताना दिसत आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेवर काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.